ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजीत मतदान प्रक्रियेला मतदारांचा प्रतिसाद, सकाळपासूनच मतदानासाठी झुंबड, प्रशासकीय यंत्रणा देखील सज्ज. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी मंगळवारी इचलकरंजीत सकाळी सात वाजता मतदान प्रक्रियेला उत्स्फूर्त सुरुवात झाली. आपल्या विभागाचा खासदार कोण असावा हे ठरवणारी ही निवडणूक असल्याने अगदी सकाळपासूनच नागरिकांनी देखील मतदानासाठी आपला सहभाग चांगल्या पद्धतीने नोंदवल्याचं चित्र मतदानाच्या पहिल्या सत्रात पाहायला मिळालं.
गेल्या काही दिवसापासून वाढलेला उन्हाळा पाहता मतदानाची टक्केवारी कमी झाली. त्यामुळे मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी राजकीय पक्षाबरोबरच प्रशासनाने देखील कंबर कसली असल्याचं पाहायला मिळालं. इचलकरंजी विधानसभा क्षेत्रातील दोनशे पंचावन्न मतदान केंद्रावर निवडणुकांसाठी सर्व व्यवस्था सज्ज ठेवले असल्याचं सांगितलं. नागरिकांना उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून काही मतदान केंद्रावर मंडप व्यवस्था करण्यात आली होती, तर प्रशासनाकडून पिण्यासाठी पाण्याची देखील व्यवस्था केली होती. अंध, अपंग, वृद्ध या मतदारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सोयीस्कर व्हावे याकरिता प्रशासनाने विविध उपाययोजना राबवण्याचं देखील पाहायला मिळालं. मतदान प्रक्रियेसाठी जवळपास दोन हजार अधिकारी व कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. त्यामध्ये प्रत्येक केंद्रावर चार अधिकारी व कर्मचारी आणि एक शिपाई तैनात असणार आहेत. तर संपूर्ण प्रक्रियेसाठी चोवीस झोनल अधिकारी नेमण्यात आले आहेत. या झोनल अधिकाऱ्यांना दंडाधिकाऱ्यांचे अधिकार देण्यात आले आहे. शिवाय प्रत्येक झोनल अधिकाऱ्याबरोबरच एक सेक्टर पोलीस अधिकारी असणार आहे. सोळा ठिकाणी पाचपेक्षा जास्त केंद्रे असून यामध्ये तारदाळ व चंदूरमधील प्रत्येक एक केंद्राचा समावेश आहे. एक्क्याऐंशी ठिकाणांवर संपूर्ण मतदान होणार आहे. उन्हाची वाढती तीव्रता लक्षात घेऊन मत- केंद्रावर येणाऱ्या मतदारांना त्रास होऊ नये यासाठी ज्या ठिकाणी छताची व्यवस्था नाही अशा चौपन्न मतदान केंद्राच्या ठिकाणी छत मारण्यात आलं होतं. त्याचबरोबर मतदारांना बसण्याची, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली. प्रत्येक केंद्रावर वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी तैनात करण्यात आले. मदतीसाठी अंगणवाडी कर्मचारी, आशा वर्कर्स, स्वयंसेवक आदीही मतदान केंद्राबाहेर उपलब्ध होत्या. उन्हाची तीव्रता पाहता नागरिकांनी सकाळी लवकरात लवकर मतदानासाठी बाहेर पडणं पसंत केल्याचं चित्र इचलकरंजी आणि परिसरात पाहायला मिळालं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.